गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
जळगाव शहरातील आरसी बाफना ज्वेलर्स येथील सोन्याची डिलिव्हरी घेऊन येत सिक्वेल लॉजिस्टिक कंपनीचे वाहन जळगाव शहरातील कुसुंबा शिवारात करण्यात आलेल्या नाकाबंदी तपासणी दरम्यान पकडण्यात आले होते. या वाहनात तब्बल सत्तावीस किलो सोनं असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. त्यानुसार वाहनात असलेले सोनं हे बाफना ज्वेलर्सच्या मालकीचं असल्याचं चौकशीत समोर आल्यानंतर संबंधित सोन्याच्या व्यवहाराबाबत तसेच बिल तसेच कागदपत्र बाबत बाफना ज्वेलर्स येथे आयकर विभागाच्या पथकाकडून तपासणी करण्यात आली होती. यात पकडण्यात आलेल्या सदरच्या सोन्याबाबत कागदपत्र तसेच पारदर्शक व्यवहार असल्याचा अहवाल आयकर विभागाकडून देण्यात आल्यानंतर त्यानुसार एम I D C police ठाण्यात जमा केलेले वाहन सोडवण्यात आलं असून वाहनातील सोनं हे डिलिव्हरी करणाऱ्या सिक्वेल लॉजिस्टिक या कंपनीकडून बाफना ज्वेलर्स यांना सुपूर्द करण्यात आले आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेत बाफना ज्वेलर्सचे मालक सुशील बाफना यांच्याकडून देण्यात आली आहे.
चौकशी करायची होती, त्यांनी ती चौकशी केली. आमच्याशी जे डॉक्युमेंट्स मागितली ती डॉक्युमेंट्स आम्ही त्यांना प्रोव्हाइड केली आणि ते डॉक्युमेंट्स प्रोव्हाइड केल्यानंतर त्यांचं समाधान झालं असेल म्हणून त्यांनी आमचे माल आज रिलीज केलं आहे आणि आमच्याकडे आमचं माल आज पोचलेलं आहे. आमचं सगळं व्यवहार कम्प्लिटली हंड्रेड पर्सेंट पारदर्शक आहे आणि जे होतं, जितकं माल आमच्या गाडीत होतं तितके मालाचं बिल त्या गाडीत प्रेझेंट होतं. कुसुंबा येथे एक चेकपॉईंट लागलेला आहे. त्या चेकपॉईंटवर प्रांतसाहेबांनी सिक्वेल लॉजिस्टिक्सची एक गाडी थांबवली होती. त्या गाडीत ड्रायव्हर आणि एक डिलिव्हरी असिस्टंट होता. त्यांच्याशी त्यांनी काही चौकशी केल्यानंतर विचारलं की गाडीत काय आहे, तर त्यांनी सांगितलं गाडीत सोने आणि चांदीचे दागिने आहे. नंतर प्रांतसाहेबांनी M I D C police स्टेशनला ती गाडी पार्क केली आणि इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला इन्फॉर्म केला. त्याच्यानंतर इन्कम टॅक्स डिपार्टमेंटची काही चौकशी आपल्याकडे झाली. ते आले, त्यांनी काही पेपरवर्क, काही बिल्स, आपल्या ऑर्डर करण्याची प्रक्रिया, आपला पेमेंटचा मेथड, आपला पेमेंटचा मोड, आपल्या वेंडर्सची लिस्ट हे आपल्याकडून मागितली. ते आपण पूर्ण केल्यानंतर रविवारी संध्याकाळी ते परत गेले आणि गुरुवारी आपल्याला सिक्वेल लॉजिस्टिक्स ला बोलवून M I D C police स्टेशनवर अ, ती गाडी कलेक्ट करण्याचा order M I D C police स्टेशनला आला. अ, शुक शुक्रवारी संध्या सकाळी सिक्वेल लॉजिस्टिक्सचे अ, काही लोक आणि M I D C police स्टेशनचे पोलीस अधिकारी यांनी गाडी अ, आपल्या शोरूमला आणली आणि आपल्या मालची डिलिव्हरी आपल्याला दिली. अ, या मालाच्या डिलिव्हरीबद्दल आणि ती गाडी थांबवल्याबद्दल काही अ, गैरसमज जर प्रेसमध्ये अ, झाली असेल तर ती क्लिअर करण्यासाठी ही प्रेस कॉन्फरन्स आज आपण केली आहे.
साहेब, फोन केला तर मगाशी उचलला नाही तुम्ही.
एक पेटीएम. त्यांनी का एका मध्ये.